पराठा किंवा मेथीचे थेपले आपल्या सगळ्याच्याच घरी नेहमी बनत असतात, पण थंडीच्या दिवसामध्ये हा आलू मेथीचा भरपूर पदर सुटलेला laccha paratha आमच्याकडे आठवड्यात 1-2 दिवस तर नक्की बनतो, कारण की हा बनवायला जितका सोपा आहे त्याहून जास्त खमंग आणि चविष्ट लागतो. तर हा पराठा बनवण्यासाठी इथं मी सुरुवातीला 1 वाटी मैदा, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी चिरलेली मेथी घेऊन पराठा खुसखुशीत बनावा म्हणून 2 चमचे तांदळाचं पीठ व अर्धा चमचा ओवा आणि चवीपुरतं मीठ टाकून पीठ मळून घेणार आहे. इथं मी मैदा व गव्हाचं पीठ समान प्रमाणात घेतलंय. हवं तर तुम्ही फक्त गहू पिठापासून सुद्धा बनवू शकता. आता आपण यात थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळून घेऊ. तर या पराठ्यासाठी विशेष काही वेगळं पीठ मळायची गरज नाही. नेहमी चपातीसाठी जसं कणिक मळतो अगदी तसं मळायचं. हे पहा, अशा प्रकारचं पीठ मळून 10 ते 15 मिनिट सेट होण्यासाठी सोडून देऊ. तोपर्यंत आपण बटाट्याचा मसाला बनवूया. तर त्यासाठी इथं मी एका मोठ्या बटाट्याला उकडून खिसून घेतलंय आणि सोबतच खिसलेलं थोडं गाजर, लांबट चिरलेली थोडी पत्ताकोबी, मग नंतर अर्धा लहान चमचा लाल तिखट, अर्धा लहान चमचा गरम मसाला, 2 चिमूट हळद, थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून याला व्यवस्थित मिसळून एकजीव करून घेऊ. तर नेहमी तुम्ही बटाट्याचं सारण भरून पराठा बनवला असाल, पण या पद्धतीने बटाट्याचा laccha paratha एकदा बनवून तर पहा, खायला एक नंबर खमंग लागतो. हे पहा, आपला आलू मसाला बनवून तयार आहे आणि दुसरीकडे पीठ पण चांगलं सेट झालंय. आता याच्यातला मध्यम आकाराचा गोळा घेऊन उंडा बनवू. तर जास्त मोठा गोळा घ्यायचा नाही, चपातीसारखं असं मध्यम उंडा बनवायचा आणि त्याला कोरड्या पिठात घोळून लाटून घ्यायचं आहे. तर शक्य असेल तितकं पातळ लाटण्याचा प्रयत्न करा, जाड अजिबात लाटू नका, पातळसर लाटी बनवायची आहे. हे पहा, अशी पातळ लाटी असायला हवी. आता लाटीवर बटाट्याचा मसाला टाकून पसरवून घेऊ. मी माझ्या लाटीच्या हिशोबाने 3 चमचे मसाला टाकत आहे. तुम्ही तुमच्या लाटीनुसार आलू मसाला टाका आणि हाताने असं समांतर पसरवून घ्या. मग नंतर त्याच्यावर लांबट चिरलेला थोडासा कांदा असं पसरवून टाकायचा आणि सोबतच थोडी हिरवी कोथिंबीर टाकूया. मग नंतर असेल तर थोडासा चाट मसाला, नाहीतर गरम मसाला शिंपडून घेतला तरी चालेल. आता एका बाजूने दुमडून परत त्याच पद्धतीने पलटत पलटत दुमडायचं आहे. मग नंतर त्याला हळूवार हाताने थोडंसं दाबा. आता याला मधोमध एक लांबट कट लावून घेऊ. लक्षात असू द्या की पूर्ण कापून तुकडा पाडायचा नाही, तर हळूवारपणे कट लावून घ्या.
आता याला पलटून एकावर एक असं दुमडून घ्यायचं. मग नंतर एका टोकाकडून रोलसारखं गुंडाळत गुंडाळत जायचं, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता शेवटचा टोक खाली चिटकवून घेऊ, जेणेकरून लाटताना वेगळा होऊ नये म्हणून. तर सुरुवातीला असं दाबत दाबत थोडंसं पसरवून घ्यायचं. मग नंतर पोळीपाटावर थोडं कोरडं पीठ पसरवून लाटून घ्यायचं आहे. तर इथं मात्र बेलण्याला थोडंसं तेल लावून लाटून घ्या, नाहीतर बटाट्याचा मसाला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे तेल लावून हळूवार हाताने थोडंसं जाड लाटून घ्या. जास्त पातळ बनवायचा प्रयत्न करू नका. व्हिडिओत दिसतंय अगदी तसं लाटून घ्यायचं. तर याच पद्धतीने एकदाच सर्व पराठे बनवून अगोदर तवा चांगला गरम करायचा आणि त्याला थोडंसं तेल लावून पराठा तव्यावर टाका आणि 1 ते 1.5 मिनिट भाजून घ्या. म्हणजे की 2-3 वेळा आलटून पलटून दोन्ही बाजूने तेल किंवा तूप तुम्हाला काय आवडतं ते लावून छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तसा हा पराठा बनवायला फार सोपा आहे. याला कोणीही अगदी सहज बनवू शकेल इतका सोपा आहे. तुम्ही पाहू शकता की आपला पराठा दोन्ही बाजूने छान भाजलाय. तर याच पद्धतीने तुम्ही हे पराठे बनवून दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात दह्यासोबत आरामात खाऊ शकता आणि हे खायला पण मस्त खमंग लागतात. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.